मराठी sugambharti iyyta सहावी आपलं पाठ्यपुस्तक या यूट्यूब चॅनलवर आज आपण उर्दू, सिंधी, कन्नड, गुजराती, तेलुगू माध्यमांच्या शाळासाठी मराठी सुगम भारती नावाचा विषय होता, त्यातील आणि धडे बघणार आहोत. मित्रांनो, आपलं पाठ्यपुस्तक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर सुरू करूयात. विश्वासघाताचे फळ. एक कोल्हा होता, एक गाढव होते. ते दोघे एकमेकांचे मित्र होते. दोघे एकत्र राहत, फिरायला जात, गप्पा मारत. गाढवाचा नातेवाईक दूरच्या गावात राहत होता. तो आजारी पडला. गाढवाला वाटले आपण त्याला भेटायला जावे. कोल्ह्याने त्याच्याबरोबर येण्याचे कबूल केले. मग दुसऱ्या दिवशी सकाळी दोघे जण गप्पा गोष्टी करत निघाले. संध्याकाळच्या वेळेस ते एका अरण्यात आले. गाढव कोल्ह्याला म्हणाले, आपण रात्र इथेच काढूया, सकाळ झाली की पुढे जाऊ. त्यावर कोल्हा म्हणाला, अरे तुला भीती वाटते की काय? आपण दोघे तर चांगले ताकदवान आहोत, हुशार आहोत, आपल्याला कसली भीती? चल आपण पुढे जाऊ. ते दोघे जण अरण्यातून पुढे जाऊ लागले. वाटेत त्यांना एक सिंह भेटला. सिंहाला बघताच गाढव घाबरले. तेव्हा कोल्हा म्हणाला, अरे मित्रा, घाबरू नकोस, हा सिंह माझा जुना मित्र आहे. मी असताना तुला तो काहीही करणार नाही. तू इथंच थांब, मी त्याला तुझ्याविषयी सांगून येतो. कोल्हा सिंहाजवळ गेला आणि त्याच्या कानात म्हणाला, महाराज, तुमच्या भोजनासाठी मी या गाढवाला आणलं आहे, पण तुम्ही थोडा वेळ थांबा, मी त्याला एका कोरड्या विहिरीत पाडतो, मग तुम्ही त्याला खुशाल खा. सिंहाने कोल्ह्याचे म्हणणे मानले. कोल्ह्याने सिंहाशी गाढवाची ओळख करून दिली. ते तिघे जण मिळून पुढे जाऊ लागले. वाटेत एक कोरडी विहीर लागली. कोल्ह्याने गाढवाला फसवून त्या विहिरीत पाडले. गाढवाचे दोन्ही पाय मोडले. कोल्हा सिंहाला म्हणाला, महाराज, मी वचन पाळले, आता तुम्ही त्या गाढवाला खुशाल खा. सिंहाला कोल्ह्याचा राग आला. तो म्हणाला, मला दिलेले वचन पाळलेस, पण मित्राचा विश्वासघात केलास. तू दुष्ट आहेस, लबाड आहेस. थांब, अगोदर तुलाच खातो. असे म्हणून सिंहाने कोल्ह्यावर झडप घातली आणि त्याला खाऊन टाकले. मित्रांनो, तुम्हाला पाठ कसा वाटला? आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.